अहो, आम्ही तुम्हाला भेटायला आलेलो आहे, आम्ही काय अस्पृश्य आहोत का?
एका आगंतुकाने प्रवेश केला आणि त्या आगंतुकानं जमावासह प्रवेश केल्यानंतर आम्हाला असं वाटलं की काय सर?
हा अनुभव वाईट आहे. पण म्हणजे कसं की जा जा बाहेर जा असं नाही.
त्यांना आम्ही म्हटलं की इथं मंचावरती महत्वाचा कार्यक्रम चालू आहे, अशा पद्धतीनं हात हलवत अभिवादन करत आपण कुठल्या तरी सभेत जिंकत आलेलो आहोत, असं काहीतरी करायचं काय कारण नाही, जरा ब- ब- इकडे चला.
साहित्याचे कुठलेही प्रवाह हे स्वागतशील असायला पाहिजे.
अनेक मान्यवर या सभामंडपात हजारोंच्या संख्येनं आलेल्या या सभामंडपात भरलेले होते. तर एक सामान्य रसिक म्हणून बौद्धिक उपासमार झालेले गृहस्थ ravindra shobhane यांनी त्या सभागृहात बसले असते तर आमची काही हरकत नव्हती.
नमस्कार, Max Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे किरण सोनावणे. दोन दिवसांपूर्वी अमळनेरमध्ये अखिल भारतीय साहित्य संमेलन आणि अठरावे विद्रोही साहित्य संमेलन झालं. अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक ravindra shobhane अचानकपणे विद्रोही साहित्य संमेलनामध्ये आले आणि त्यानंतर संपूर्ण Maharashtra त्या संदर्भामध्ये चर्चा सुरू झाली आहे. वास्तविकता या मागची नेमकी भूमिका काय आहे आणि विद्रोहीचं नेमकं काय मत आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. त्याच्या पूर्वी ही प्राध्यापक ravindra shobhane जे सभागृहामध्ये तिथे संमेलनामध्ये आले, तर ते नेमकं तिथे काय घडलं त्याची क्लिप पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवणार आहे, ती बघूया आणि नंतर मग आपण चर्चेकडे जाऊया.
साहित्यिक हे मुख्य प्रवाहामध्ये आलेले आहेत ना, मुख्य प्रवाहात मग झालेले आहेत असं नाही आहे. अहो, आम्ही तुम्हाला भेटायला आलेलो आहे, आम्ही काय अस्पृश्य आहोत का? हा अनुभव वाईट आहे. पण म्हणजे कसं की जा जा बाहेर जा असं नाही.
काय सर?
तुम्ही आमचं स्वा आम्ही स्वागतशील आहोत, तुम्ही सुद्धा स्वागतशील असणं. हे बघा, साहित्याचे कुठलेही प्रवाह हे स्वागतशील असायला पाहिजेत. अनेक विद्रोही साहित्यिक हे मुख्य प्रवाहामध्ये आलेले आहेत ना, मुख्य प्रवाहात मग झालेले आहेत. शंकरराव खरात काय किंवा केशव मेश्राम काय, उत्तम कांबळे काय, हे अखिल भारताचे अध्यक्ष झालेले आहेतच ना, झालेले आहेत. त्याच्यामुळे कसं आहे की प्रत्येक साहित्य धारेची, साहित्य प्रवाहाची भूमिका ही स्वागतशील असावी.
पूर्वनियोजित कार्यक्रमाला डिस्टर्ब का करतात एवढाच प्रश्न आहे. पूर्वनियोजित कार्यक्रमाला डिस्टर्ब का करतात? विद्रोही साहित्य संमेलनामध्ये पूर्वनियोजित कार्यक्रम चालू असताना आपण आलात, आपलं स्वागत आहे, आपण जेवायला या, डिस्टर्ब करू नका, चाललेला कार्यक्रम डिस्टर्ब करू नका, चाललेला कार्यक्रम डिस्टर्ब करू नका अशी विनंती अध्यक्षांना आम्ही केलेली आहे. विद्रोहीचा कार्यक्रम चालू आहे. एक मिनिट हो सर, इथं डिस्टर्ब करू नका, तुम्ही इथं डिस्टर्ब करू नका.
ऐका, आम्हाला तिकडे सुद्धा शेड्यूल आहे. कसं होतं की आम्ही आलो, ते चांगल्या भावनेतून आलो, निघा निघा निघा
म्हणून आम्ही सांगतो की आधी पाहुणचार घ्या.
नाही, नाही.
तुम्ही ऐकलेलं आहे की एकूणच म्हणजे प्राध्यापक रवींद्र शोभणे नाईक काय म्हणाले, त्यांचं जे वक्तव्य आहे तुम्हाला आम्ही दाखवलेलं आहे. या संदर्भात भूमिका मांडण्यासाठी सत्यशोधक kishor dhamle सर आपल्या सोबत आहेत. ते आयोजनातले एक प्रमुख संयोजकांपैकी होते अठराव्या विद्रोही साहित्य संमेलनात, ते आपल्या सोबत आहेत. ढमाले सर, काय सांगाल तुम्ही या संदर्भात?
एक महत्वाची गोष्ट की अठरावं विद्रोही साहित्य संमेलनाचा हा दुसरा दिवस होता आणि संपूर्ण क्रांतीवीरांगना लीलाताई पाट उत्तमराव पाटील सभामंडप जो होता तो पूर्णपणे भरला होता आणि सत्यशोधक तत्वज्ञ कॉम्रेड शरद पाटील विचार मंचावरती या मंचावरती जवळजवळ तेरा अध्यक्ष आणि तेरा सूत्रसंचालक गटचर्चांचे असे सव्वीस जण आणि त्याच्यात त्याचे पुन्हा तीन अध्यक्ष असे एकोणतीस जण आणि सूत्रसंचालक त्याचे आणखीन एक मुख्य कार्यक्रमाचे सूत्रसंचालक असे तीस जण या मंचावरती उपस्थित होते. आणि याच्यात Maharashtra तले मान्यवर लोक होते, आपापल्या क्षेत्रामध्ये काम करणारे लोक होते. माध्यमांच्या गळचेपीवर त्या परिसंवादाचे अध्यक्ष किरणजी सोन सोनवणे आपण होतात. नंतर Maharashtra अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे Maharashtra चे अध्यक्ष अविनाशजी पाटील होते, सत्यशोधक समाजाचे अध्यक्ष अशोकजी चोपडे होते आणि असे मान्यवर डॉक्टर विलास बुवा त्याचं सूत्रसंचालन करत होते. हे मान्यवर आपापल्या गटचर्चांमध्ये काय झालं त्याच्याबद्दल एक दृष्टिकोन मांडत होते आणि त्यावेळेस अचानकपणे कोणीतरी पांढरे कपडे घातलेले आणि जसं एखाद्या मोठ्या सभेला अभिवादन करत एखादा नेता जातो तशा पद्धतीनं फुले शाहू आंबेडकर मुख्य प्रवेशद्वारातून बहिणाबाई साहित्य बहिणाबाई चौधरी साहित्य नगरीमध्ये एका आगंतुकाने प्रवेश केला आणि त्या आगंतुकानं जमावासह प्रवेश केल्यानंतर आम्हाला असं वाटलं की कोणीतरी इथले स्थानिक नेते मंडळी असावेत. नंतर मग पुढे आल्यानंतर आम्हाला कोणीतरी सांगितलं की इथे काहीतरी एक अखिल भारतीय संमेलन म्हणवणारं संमेलन चालू आहे, त्या संमेलनाचे कोणीतरी शोभणे नावाचे गृहस्थ आहेत, ते अध्यक्ष वगैरे आहेत. तर ते वगैरे अध्यक्ष असलेले ते ते जे आहेत ते आले आणि ते सरळ आमच्या अध्यक्षांना येऊन गळाभेट करायला लागले. ठीक आहे, मग गळाभेट झाली वगैरे तर त्यांना आम्ही म्हटलं की इथं मंचावरती महत्वाचा कार्यक्रम चालू आहे, अशा पद्धतीनं हात हलवत अभिवादन करत आपण कुठल्या तरी सभेत जिंकत आलेलो आहोत, असं काहीतरी करायचं काय कारण नाही, जरा इकडे चला, जेवणाकडे चला, असं मी त्यांना म्हटलं. आणि त्यावेळेस स्वागताध्यक्ष शांभव पाटील, नंतर मुख्य संयोजक लीलाधरजी पाटील, नंतर मुख्य समन्वयक अशोकजी पवार आणि नंतर प्राध्यापक प्रतिमा परदेशी आणि रणजित शिंदे सर आणि प्रशांत निकम सर असे त्या बाजूने आले आणि आम्ही त्यांना म्हटलं की चला आपण जेवायला चला. एक तर कसं आहे की अखिल भारतीय साहित्य संमेलन हे भोजनावळीसाठी प्रसिद्ध होतं, परंतु यावर्षी त्यांच्या साहित्य संमेलनामध्ये जेवणही ठरल्याप्रमाणे मिळालं नाही म्हणून चिंता होती. म्हणून मला असं वाटलं की हे बहुतेक भोजन भाऊ काही इथं आले असावेत, तर त्यांना जेवायला वगैरे द्यावं आपण. असं आपलं आपण बहुजनांची संस्कृती आहे, आपल्याकडे कोणी आलं तर त्याला आपण आदरातिथ्य म्हणून जेवण वगैरे देतो. तर असं जे आहे ना ते आम्ही आम्ही त्या ठिकाणी करत होतो की जेवायला चला बुवा. आणि त्यांची जर आणि शक्य आहे त्यांची बौद्धिक उपासमारही झाली असण्याची शक्यता आहे, कारण अखिल भारतीय साहित्य संमेलनांमध्ये बौद्धिक उपासमार होते बऱ्याच प्रमाणामध्ये. असे खंत व्यक्त करणारे लोक असतात आणि ते आमच्याकडे मोठ्या संख्येने ऐकण्यासाठी येतात. तर यांचीही बौद्धिक उपासमार झाली असेल तर त्यांनी या सभागृहामध्ये शांतपणे ते बसले असते तर आपलं काही म्हणणं नव्हतं. ते आगंतुकपणे आलेले होते. महात्मा फुलेंनी त्यांना जे अठराशे पंच्याऐंशी साली जे पत्र लिहिले रानड्यांना, त्यात आगंतुकपणे सभास्थानी येऊन भाषण झोडणाऱ्यांबद्दल त्यांनी बोललेले आहेत. तर तशा पद्धतीची ही पुनरावृत्ती यांनी केलेली होती असं आम्हाला वाटलं. आणि त्यांचे बौद्धिक उपासमार झाले असते तर त्यांनी सामान्य आमचे आम्ही खूप आमचे खूप मान्यवर म्हणजे ज्यांनी पन्नास पन्नास वर्षापेक्षा जास्त साहित्य सेवा, सांस्कृतिक सेवा केलेली आहे आणि निरनिराळी पुस्तकं लिहिलेली आहेत, ललित कथासंग्रह लिहिले आहेत, गाणी लिहिली आहेत, असे अनेक मान्यवर या सभामंडपात हजारोंच्या संख्येनं आलेल्या या सभामंडपात भरलेले होते. तर एक सामान्य रसिक म्हणून बौद्धिक उपासमार झालेले गृहस्थ ravindra shobhane यांनी त्या सभागृहात बसले असते तर आमची काही हरकत नव्हती. बरं ते आले तर आले, त्यांनी दोन गोष्टी सांगितल्या. त्यांनी सांगितलं की मुख्य प्रवाहात अनेक जण आले आहेत, म्हणजे स्वतःला मुख्य प्रवाह म्हणून डिक्लेअर करण्याचं काय कारण आहे? विद्रोही हे एक महासंमेलन आहे. दलित, आदिवासी, ग्रामीण, भटके विमुक्त, स्त्रीवादी, मुस्लिम मराठी, ख्रिश्चन मराठी अशा वेगवेगळ्या साहित्य प्रवाहांचं एकत्रीकरण हे विद्रोहीच्या प्रवाहामध्ये झालेलं आहे. त्यामुळे विद्रोही हा एक महाप्रवाह आहे. आम्ही मुख्य प्रवाह आहोत आणि ते कुठल्या मुख्य प्रवाहाचं वगैरे सांगता आम्ही आणि आमच्यात तुमचे काही लोक सामील झाले वगैरे असं म्हणून त्यांनी काही एक नावं घेतली तर ते, ते काही मुख्य प्रवाह वगैरे नाहीत आणि आमचे कोणी आम्ही तिकडं काही रांग लावलेले लोक नाही. तुम्ही आलात आमच्याकडे तर आले तर ठीक आहे, बसा या ना. म्हणजे तुम्ही असं काय कोण आहात की तुमचं काहीतरी स्वागत वगैरे करायला पाहिजे आणि तुम्ही काय स्वागतशीलतेचे धडे आम्हाला देता? ते म्हणे स्वागतशील असायला पाहिजे. तुम्ही स्वागतशीलतेचे धडे काय आम्हाला देता? तुम्ही वगळणारे लोक आहात. शंभर वर्षामध्ये तुम्ही महात्मा फुलेंना वगळलं, तुम्ही कृष्णराव भालेकर ज्यांनी बळीबाग सारखी कादंबरी लिहिली त्यांना वगळलं. नंतर महात्मा फुलेंचं तृतीय रत्न नाटक तुम्ही नाटकाच्या इतिहासातनं वगळलं. तुम्ही मुकुंदराव पाटील ग्रामीण पत्रकारितेचे जनक त्यांना वगळलं. तुम्ही जवळकरांना वगळलं. तुम्ही शाहीर अण्णाभाऊ साठे, अमरशेख गव्हाणकर ज्यांनी संयुक्त Maharashtra घडवला त्यांना वगळलं. तुम्ही सावरकरांना अध्यक्ष केलं पण बाबासाहेब आंबेडकरांना वेशी बाहेर ठेवलं. आणि तुम्ही स्वागतशीलतेच्या गप्पा आमच्या समोर मारता. तुम्ही काय सांगता, तुम्ही कोणाशी बोलतात याचं जरा भान ठेवा. तुम्ही मुख्य प्रवाह नाही, तुमचे मंडप रिकामे आहेत, खुर्च्या रिकाम्या आहेत, प्रेक्षक नाही आहेत. तुम्ही प्रेक्षक शोधायला बाहेर पडलेले आहात, तुमचे प्रेक्षक गायब झालेले आहेत, तिथं काही मिळत नाहीये. बौद्धिक आणि साहित्य आणि कला विषय काही मिळत नाही. हे बघितलं, इथं पाच मंडप होते. इथे मुख्य मंडप हा लीलाताई उत्तमराव पाटील क्रांतीवीरांगणा यांचा होता. दुसरा सत्यशोधक सावित्रीबाई फुले मंच होता, शहीद भगतसिंग मंच होता, युवा मंच. नंतर मुक्ता सत्यशोधक मुक्ता साळवे बाल मंच होता. नंतर केकी मूस कला दालन हे पूर्ण भरलेलं होतं. आणि जेवणाच्या ठिकाणी काही ज्यांना भूक लागली ते लोक शांतपणे जेवत होते. आमच्याकडे जेवणाला कुपन सुद्धा ठेवण्याची गरज नव्हती. लोक येत होते आणि लोकांनी मुठभर धान्य आणि एक रुपया विद्रोहीसाठी असं म्हणत भरभरून लोकांनी दिलेलं आहे. आणि देणाऱ्याला अहंगंड अहंगंड वाटणार नाही आणि घेणाऱ्याला न्यूनगंड वाटणार नाही असं सम्यक दान हे लोकांनी भरभरून दिलेलं होतं. त्याच्यामध्ये आमच्या इथे जेवण करत होते लोक. तर सर्व आमच्या बहिणाबाई चौधरी साहित्य नगरी हे पूर्णपणे भरलेले होते, खचाखच लोक मोठ्या संख्येनं उत्स्फूर्तपणे येत होते, ऐकत होते, बोलत होते, पुस्तक विकत घेत होते. नंतर पुस्तक प्रकाशकांशी बोलत होते, काय पुस्तकं पाहिजेत ती कुठे मिळतील हे विचारत होते. असं आमचं उत्स्फूर्त वातावरण चाललेलं असताना हे महाशय कोण शोभणे नावाचे गृहस्थ हे येतात काय, हात नमस्कार जसे हात करत सभा जिंकल्याप्रमाणे येतात काय, पहिल्या रांगेत येऊन ते मिठी मारतात काय आमच्या अध्यक्ष, काय चाललेलं होतं. हा एक अत्यंत अपरिपक्वपणा होता आणि हा अपरिपक्वपणा हा त्यांनी शोभणेने दाखवला होता. त्यांची एकूण कृती न सांगता आगंतुकपणे येणं, येण्याची पद्धती, आल्यानंतरचं वर्तन, त्यांचे बोलण्याची पद्धती, तिथंच माध्यमांना लगेच माध्यमांना समोर जाऊन माध्यमांसमोर बडबड करण्याची त्यांची प्रवृत्ती, हे सगळं जे आहे ते अत्यंत अपरिपक्व आणि अशोभनीय होतं. ravindra shobhane यांची ही सर्व कृती हे सभा संकेतांचा, लोकशाही पद्धतीचा भंग करणारी अशी अशोभनीय कृती होती. हे विद्रोही सांस्कृतिक चळवळीचं म्हणणं आहे. आम्ही स्वागतशील आहोत, आम्ही सर्व समावेशक आहोत, आमच्या सभागृहांमध्ये सर्वांना प्रवेश आहे, पण तिथे कुणातरी विशेष वागणूक अशा आमचे अध्यक्ष आमच्या बरोबर जेवत होते, आमचे अध्यक्ष हे आमच्या बरोबर सामान्य रसिकांच्या बरोबर ते गप्पा मारत होते. हे हे प्रक्रिया होती. आणि इथे आपण कोणीतरी आणि तिथं चर्चा सुद्धा तेरा विषयांवरती Maharashtra तल्या देशातल्या सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांवरती, अहिराणी भाषेवरती, नंतर शिक्षणावरती, स्त्रियांच्या प्रश्नावरती, अल्पसंख्याकांच्या प्रश्नांबद्दल, आदिवासी भटके विमुक्तांच्या जल जंगल जमीन आणि सांस्कृतिक हक्कांबद्दल असे वेगवेगळ्या तेरा विषयांवरती गटचर्चा होत्या. या गटचर्चांचे अहवाल अध्यक्ष मांडत होते. Maharashtra तले नामवंत समीक्षक, अभ्यासक हे मंचावरती बसलेले होते. इथं येऊन असं काहीतरी आपण कोणीतरी ग्रेट आहोत असा आविर्भाव करणं हे समतेच्या तत्वाच्या विरोध विरुद्ध आहे.
किशोरजी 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 एक विचारायचं होतं की हे जे प्राध्यापक रवींद्र शोभणे जी आले, त्यांनी अगोदर काही फोन केला होता का?
हा हा बोला बोला. हा हा
त्यांनी वेळ घेतली होती का? विचारून आले होते का संयोजक संयोजकांना? काय नेमकं?
नाही, आमच्यापैकी कोणालाही त्यांनी सांगितलेलं नव्हतं. कुणाकडे त्यांनी फोन केला असल्यास ते आम्हा आमच्यापर्यंत काही पोहोचलेलं नव्हतं. आणि तरीही या सगळ्या गदारोळाच्या नंतर सुद्धा हे आम्ही त्यांना शांतपणे जेवणाच्या मंडपाकडे नेलं. तिथं आमचे निमंत्रक रणजितजी शिंदे आणि श्यामभाऊ पाटील, प्रशांतजी निकम या सर्वांनी त्यांना गोड घास खाऊ घातला आणि बहुतेक त्यांना पोट भरल्यानंतर ते गेले. त्यांना बौद्धिक काही ऐकायचं काही आवश्यकता वाटली नसावी, तर त्यामुळे ते गेले आणि त्यांनी ते शांतपणे गेले. आणि तिकडे गेल्यानंतर त्यांच्या मंडपातनं ते सांगायला लागले की मला काही बाहेर काढलं, बाहेर जा, बाहेर जा म्हणाले. कुठं बाहेर जा म्हटलं, चला चला चला, तुम्ही कुठलाही व्हिडिओ बघा, चला चला चला, डिस्टर्ब करू नका, मंचावरती कार्यक्रम चालू आहे, त्याचा सन्मान राखा आणि आपण बाहेर चला आणि जेवण करा, जेवायला चला, जेवायला चला असं म्हणणं. तर बाहेर सुद्धा शब्द जेवायला चला, जेवायला चला, जेवायला चला, डिस्टर्ब करू नका, डिस्टर्ब करू नका, असे आमचे शब्द होते. आगंतुकपणे येणाऱ्या माणसाशी सुद्धा आम्ही सभ्यपणे वागलेलो आहोत आणि कुठल्याही प्रकारे त्यांना आम्ही कोणताही वावगा शब्द आमच्या तोंडून गेलेला नाही. हे तुम्ही कुठलंही व्हिडिओ फुटेज बघितलं तरी लक्षात येईल. आणि ते व्हिडिओ त्यांनी व्हायरल करावे. सभा मंडपात येत असताना ते ज्या पद्धतीनं नमस्कार चमत्कार करत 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 पुढे येत होते, तर ते त्यांनी आठवावं आणि त्यांच्या बरोबर असलेल्या लोकांनी लोकांना घेऊन ते कशा पद्धतीनं मंचाला डिस्टर्ब होईल अशा पद्धतीचं वर्तन करत होते. हे अशोभनीय वर्तन हे कुणालाही लक्षात येईल व्हिडिओ पाहिल्यानंतर की वरती मंचावरती कार्यक्रम चालू आहे आणि त्या त्या मंचाचा मान राखावा ना. सत्यशोधक कॉम्रेड शरद पाटील तत्वज्ञ जे होते त्यांचा विचार, त्यांच्या नावाचा विचार मंच होता आणि तिथं आम्ही आम्ही कधीच वादे वादे जाया ते तत्वबोध या मताचे आम्ही आहोत. पण तुम्ही सांगून यायला पाहिजे, तुम्ही काय येताय हे सांगायला पाहिजे. तुम्हाला सामान्य प्रेक्षक म्हणून यायचं असेल तर तुम्ही तुम्ही आमच्या अध्यक्षांना भेटायचं तर तुम्ही सांगायला पाहिजे होतं, आम्ही सांगितलं असतं, आम्ही तुमची भेटायची व्यवस्था केली असती. आमचा मंच डिस्टर्ब न होता आमचा सभा मंडपामध्ये कुठल्याही प्रकारे चर्चा, वेगळी चर्चा नव्हती, चाललेली चर्चा आहे ती ऐकायची होती लोकांना.
आणि तुम्ही बघितलं असेल तर त्यांच्या भोवती आलेले पाच सात जण, दहा पंधरा जण जे होते त्या लोकांनीच, पाच पंचवीस लोकांनीच जो गोंधळ करण्याचा प्रयत्न केला, पण विद्रोहीला आलेले प्रेक्षक शांतपणे त्याकडे दुर्लक्ष करून मंचावरनं बोलणाऱ्यांचं म्हणणं ऐकत होते आणि ती चर्चा त्यांनी पुढं ऐकलेली आहे. मंचावरची चर्चा पुढे चालू राहिली आणि आम्ही त्याच्याबद्दल कुठल्याही प्रकारचं काही हे केलं नाही. आम्ही यांना जेवायला घातलं आणि रवाना केलेला आहे.
ते असं म्हणाले की बाबा साहित्य संमेलनातले सगळे प्रवाह यांचं आपण स्वागत केलं पाहिजे, आम्ही सगळ्या प्रवाहांचं स्वागत करतो आणि अनेकांना मान्यता देतो असं तो ते म्हणाले, तर त्याच्याबद्दल नेमकं काय म्हणणं आहे?
गेल्या शंभर वर्षामध्ये एका विशिष्ट जातीचे पोट जातीचे पंच्याऐंशी टक्के अध्यक्ष करणाऱ्यांनी सर्वसमावेशकतेचा दावा सांगू नये. ज्यांनी बहुजनांना साहित्य आणि संस्कृतीच्या या प्रांगणामध्ये नाकारलं त्यांनी आम्हाला सर्वसमावेशकतेबद्दल सांगू नये, स्वागतशीलतेबद्दल सांगू नये. उलट बहुजनांची संस्कृती आहे की आम्ही आलेल्या माणसाला उपाशी पाठवत नाही. आमचे निमंत्रक रणजित शिंदे, नंतर स्वागताध्यक्ष श्यामभाऊ पाटील, लीलाधरजी पाटील, अशोकजी पवार यांनी त्यांना व्यवस्थितरित्या जेव खाऊ घातलं, गोड खायला घातलं आणि मग रवाना केलेलं आहे. स्वागतशीलतेचे धडे त्यांनी आम्हाला देण्याची गरज नाही. हे Maharashtra ची संस्कृती आहे, बहुजनांची संस्कृती आहे. आम्ही वारकरी संस्कृतीचे लोक आहोत. हे वारकऱ्यांना पंढरपूरला जायला अनुदान लागत नाही, कुठल्याही प्रकारचा बडेजाव लागत नाही. आम्ही दीक्षाभूमी आणि चैत्यभूमीवर जाणारे बाबासाहेब महात्मा फुले यांचे अनुयायी आहोत. आम्हाला कुठल्याही प्रकारचं अनुदान लागत नाही, मान मरातब लागत नाही. याच्याबद्दल हे एकमेकांचे भांडणं करतात असे हे लोक आहेत. त्यांनी आम्हाला स्वागतशीलतेबद्दल वगैरे सांगण्याचं गरज नाही. बहुजनांची संस्कृती आम्हाला पूर्णपणे माहिती आहे आणि आम्ही त्या संस्कृतीचे पाईक आहोत. तुम्ही वगळणारे लोक आहात, आम्ही सर्वांना बरोबर घेऊन पुढे जाणारे लोक आहोत. म्हणूनच Maharashtra मध्ये गेल्या वीस वर्षामध्ये विद्रोहीचे अध्यक्षपदी हे आदिवासी, भटके विमुक्त, मुस्लिम, दलित या वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक हे गेल्या वीस वर्षामध्ये विद्रोही साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झालेले आहेत. ज्यांनी एकाच जातीचे पोट जातीचे पंच्याऐंशी टक्के अध्यक्ष केलेले आहेत, त्यांनी आम्हाला काय सांगावं स्वागतशीलतेबद्दल. आणि प्रवाह तर जे आहे ते ग्रामीण साहित्य प्रवाहाचे प्रतिनिधीच आहेत वासुदेवजी मुलाटे आणि बाबुरावजी बागुल जे दलित साहित्याचे सरसेनापती होते, ते आमचे पहिले अध्यक्ष होते.
किशोरजी,
डॉक्टर आह साळुंके ज्यांनी प्रबोधनाच्या निमित्त प्रबोधनाचा महापर्वत उभा केलेला आहे Maharashtra मध्ये, ते आमचे पहिल्या संमेलनाचे उद्घाटक होते.
आत्माराम कनीराम राठोड, तुळशी परब, तारा रेड्डी, उर्मिलाताई पवार, नाटककार जयंत पवार, संजय पवार, श्रीराम गुंदेकर, किती वाहरू सोनवणे, असे किती वेगवेगळ्या जातीचे लोक अध्यक्ष झालेले आहेत.
किशोरजी, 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 जर समजा प्राध्यापक शोभणे जर समजा फोन करून संयोजकांना म्हणजे फोन करून जर आले असते, विनंती करून आले असते की मी तुमच्या संमेलनाला भेट द्यायला येतोय, तर तुम्ही काय, तुमची काय भूमिका होती?
तर आम्ही आम्ही त्यांना सांगितलं असतं की या, आणि इथे प्रेक्षकांमध्ये आमच्याकडे रिकाम्या खुर्च्या फार कमी होत्या, पण तरी सुद्धा एखाद दुसऱ्या खुर्चीची त्यांच्यासाठी आम्ही योजना केली असती प्रेक्षकांमध्ये. आणि कारण आमच्या पहिल्या म्हणजे संपूर्ण तुम्ही बघितलं असेल, पहिल्या खुर्चीपासून ते शेवटच्या रांगेपर्यंत सर्व खुर्च्या भरलेल्या होत्या पूर्णपणे. तरी पण आम्ही आमच्या एखाद्या सहकाऱ्याला विनंती करून एखादी खुर्ची मागवून कोणालाही डिस्टर्ब होणार नाही अशा पद्धतीनं मागच्या बाजूला किंवा कुठेतरी मध्यभागी एखाद्या ठिकाणी कोपऱ्यामध्ये अशा ठिकाणी व्यवस्था केली असती त्यांचे बसण्याची. आणि त्यांना अध्यक्षांनाच भेटायचं असतं तर आमचे अध्यक्ष हे फेरफटका मारत होते, निन्या ठिकाणी लोकांशी बोलत होते, त्यावेळेस कुठेतरी त्यांची पण चर्चा घडून आणली असते. आम्ही हे सांगितलं असतं की हे कोणीतरी शोभणे नावाचे एक गृहस्थ आहेत, लिहितात वगैरे, तुम्हाला ओळखतात वगैरे असं सांगितलेलं आहे त्यांनी, तर त्यांची आणि तुमची भेट घालून देणं आमचं काम आहे म्हणून आम्ही आणलं असं सांगितलं असतं त्यांना आम्ही. त्यात काही विशेष नाही, आमच्या अध्यक्षांना कोणीही भेटू शकत होतं आणि आमच्या सभा मंडपात येऊन कोणी ऐकू शकत होतं. आले असते असे तर बरं झालं. मी म्हणलं ना, ते त्यांचे बौद्धिक उपासमार झाले असण्याची शक्यता आहे तिकडे, तर त्यामुळे ते आले असते तर त्यांची बौद्धिक भूकही भागली असती, जर त्यांना बौद्धिक भूक असेल तर.
धन्यवाद किशोरजी, तुम्ही Max Maharashtra शी या विषयावरती आपली प्रतिक्रिया दिली. हे होते सत्यशोधक kishor dhamle. एकूणच विद्रोही सांस्कृतिक चळवळ जी आहे त्याच्या संयोजनातील एक प्रमुख व्यक्ती होत्या, जे जे स्वतः त्या घटनेच्या वेळी उपस्थित होते, त्यांनी हा सगळा वृत्तांत दिलेला आहे. तुम्ही त्यांचं मत ऐकलेलं आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं की एका संमेलनाचा अध्यक्ष असा दुसऱ्या संमेलनाच्या अध्यक्षांच्या संयोजकांना कुठल्याही प्रकारे विचार न करता पटकन अशा पद्धतीने येतो आणि त्या ठिकाणी एकंदरीतच गोंधळ उडतो, किंवा काही लोक त्यांना ओळखणारे असतात, काही ओळखणारे नसतात, त्यामुळे जो काही गोंधळ झाला आणि त्या निमित्ताने जी चर्चा सुरू झाली आहे, तुम्हाला नेमकं या संदर्भात काय वाटतं तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि पाहत राहा Max Maharashtra, आवाज Maharashtra चा. धन्यवाद.